काय करू राहिली तू मोबाईल मध्ये?
अहो ते महावितरणचं आहे ना बिल भरायचंय, ते ऑनलाईन मला जमत नाही म्हटलं सुनबाईला सांगा. मी काय म्हणतो ते, ती खालची ही नाही का राधा, राधा नाही का खालची, तिचं काय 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 अ?
काय काय हा बा काय तिचं काय तिचं काय वर आलं काय वर आलं?
म्हणजे काही बी काय बोलता हो?
मग तू काय म्हणते राहतच आहे तिचं काय मग काय मग ते काय म्हणते तू?
वर आलं का? अहो म्हणजे तिला दोन पोरं झाले म्हटलं, आपल्या पोराच्या नंतर लग्न व्हायले असं.
हा त्या कांगण्याच्या पोराचं आहे ना?
हा त्या राधेला दोन पोरं झाले, आता ती ऑपरेशन राहणार आहे दिवाळीला.
हा बरोबर. हा ना ना, आपल्या पोराचंच काय चाललंय हेच काय कळलं हो?
आपले पोरं विचारच करताय का बरं? त्यांना म्हटलं काही प्रॉब्लेम असेल तर चांगला दवाखान्यात दाखवा, एखाद्या देवा धर्माचं बघा कुठं काही आहे का.
देवा धर्मा का जा. हा
नाही नाही बघता येईल, नाही नाही बघता येईल, काय चाललं काही कळत नाही,
हे पोराचं ना आपल्या ना डोकं चालत नाही या पोराचं.
खरंच चालत नाही.
मग का म्हातारपणात पोरं दाखवतो काय आपल्याला नातू?
सुहास
हम्म?
नाही आता मला तर वाटतच नाही आता हे पोरं काही प्लॅनिंग करते.
मी तर जा
सुहास ये रे इकडं, बस
काय
काय काय करताय रे तुम्ही?
बस.
जरासं जेवायचं खावायचं फक्त एवढंच काम चाललंय.
काय नाही, झोपलो होतो मी, झोपलो होतो.
हा झोपला आता?
काय करते ग?
काय नाही, काम उरकत होते.
काय झोपतो दिवसाही झोपतो आणि रातचाही झोपतो. हा
बरं आम्ही असं म्हणत होतो काही तुमचा विचार आहे का नाही काही?
हा जायचं होतं आम्हाला पिक्चर बघायला ना.
कुठं तोंड जोडून चाल तोंड.
पिक्चर बघ.
हा ए मुसत्या तोंडाच्या.
मग अयो मारते का मम्मी तू? मारू नको ना.
हा?
अरे पिक्चर बघायला चालू का?
हा
आम्ही एवढं मोठ्यापणाने विचारणार आहे काय तुला?
हा झाला तर पिक्चरच पाहतोय ना.
काय विचार आहे काय नाही? हा
मला वाटलं अं, रात्री आपलं बोलणं झालं ना, आम्ही पिक्चर बघायला जाणार आहे, मला ते वाटलं.
हा.
अरे आयुष्याचा काहीतरी पिक्चरचा एंड होत आलाय आपला, याचा विचार करा. ते किती दिवस थिएटरचे पिक्चर बघणार आहे? आयुष्य एका पिक्चर पेक्षा कमी आहे का ते सांग.
तुम्हाला एखादा हिरो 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 लागत नाही तुम्हाला?
मग कसला म्हणजे
हिरो हिरोईन.
हा?
क-
पोरं सोरांचा विचार नाही काही?
हा?
हा किती दिवस असं फिरणार आहे? गावातले लोक म्हणायला लागले आता.
अरे तो मागून लग्न झालं त्या गणप्याचं, पाय त्याचा पोर आठवीला शाळेत.
हा आणि ती राधी लग्न होऊन दोन पोरं झाले आणि ऑपरेशनला चालली आता दिवाळीला, इथं अजून एकच पिकाना नाही.
मग आता मी जाऊ का ऑपरेशनला? माझी चूक आहे का?
कोणाच्या कोणाच्या ऑपरेशन?
माझी चूक आहे कधी?
तुझीच
मी जाऊ का ऑपरेशन करायला आता?
कोणाचा
माझं
तो काच करायचा ऑपरेशन?
मग मी माझी चूक आहे का मग आता?
ए बुसत्या तोंडाच्या आटीत बोलला. हा?
माझी चूक आहे का? तिला बोला तुम्ही.
मला काय बोलला?
काय बाई तुझा विचार आहे का नाही पोरं सुरू होऊ द्यायचा? हा काय विचार आहे तुझा ते सांगा मग.
माझी काय चूक आहे त्यात? ह्यांची चूक आहे.
बस शांत.
तू नाही माहिती, तू नाही माहिती का?
मी कधी नाही म्हंटलय.
मग मा पोराचा दिवा लावायचा का तुला?
तुझ्यामुळं व्हायना पोरग.
माझ्यामुळं कसं काय?
मग
अहो, माझी काय चूक आहे हो यार?
तुझी नाही मग कोणाची रे? हा हा नाही होत.
आता नाही होत त्याला, मी तरी काय करू?
दुसरी बायको केली असती झालं असतं आतापर्यंत.
जरा नीट बोलत जाय रे, नीट बोलत जाय. दुसरी काय त्यात दम लागतो.
दुसरी म्हणजे काय काय गाव बघत आहे काय?
हा अख्खं गाव बोलायला लागलं आता की ही वांजुटी का म्हणून.
हा?
मग तसंच नाही मग काय?
काय?
काय नाही.
अरे पण दवाखान्यात जाऊन चांगला टेस्ट कर.
अरे एखादा देवा धर्माकच आहे बघता का पाय. हा?
चला यांना बोलावं काहीतरी, हे आडवं तिडवंच बोलत राहतात दोघं.
ए काय खरं नाही.
एक नाही दारा गाव हे कमी होतं का बुचगाव नाही, हे बुचकं करून आणलं आणखीन का.
चल मरून जाऊ दे मरून.
अहो आत्या असं काय बोलताय?
जे काय आपल्याला नाव नाही, जे काय आपल्याला नाव नाही ठेवणार मरून.
हो तुमची आई मला बघा काय म्हणती.
मग काय आरती ओवळीन का आता? हा तुझ्यामुळे झालंय सगळं.
मी काय केलंय हो?
काय केलं मग मी केलं का काय? हा वाटत नाही का त्यांना? त्यांची इच्छा असेल ना काय एखादं हे घराला वारसदार भेटावा, हा त्यांनी नातवाला सांभाळावं. प्रत्येक आजी आजोबाची इच्छा असते की नाही?
अहो पण माझी काय चूक आहे आता? नाही होत त्याला मी काय करू?
अगं तुझी चूक आहे, माझी नाही आहे चूक. हा मला पस्ताव येऊ राहिला तुझ्यासोबत लग्न करून.
अहो कसं नाही कळत हो तुम्हाला? काय पस्तावा होतोय हो? तुम्हाला चूक माझीच वाटते का? आता नाही राहते नसल होत मला, मग मी त्यात काय करू?
एक काम कर, मला असं वाटायला लागलंय मी दुसरंच लग्न करतो आता.
काय बोलताय तुम्ही?
हा अगं किती वर्ष झाले सांग बरं लग्नाला? हा आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं. माझ्या वर्गातले जेवढे पोर आहेत ना त्यांना दोन दोन पोरं झाले, दोन दोन. हा माझे मित्र असं त्यांना गाडीवर घेऊन जातात पब्लिक स्कूलला.
अहो
मला वाटत नसेल का काही? मला दुःख होत नसेल का?
मग आता काय तुम्ही दुसरं लग्न करणार आहे का?
हा मी तेच करणार आहे आता, मी दुसरंच लग्न करतो.
तुम्हाला काय अक्कल आहे का? काय बोलताय तुम्ही?
नाही नाही अक्कल नव्हती एवढे दिवस मला, आता अक्कल आली. हा
अहो पण तुम्ही मला आजपर्यंत काय नाही बोलले, मग आजच का असं बोलायला लागलेत?
मग मला वाटत होतं आज होईल उद्या होईल. हा झाले ना आता चार पाच वर्ष. हा सहावं वर्ष असेल ना लागणार आपल्या.
हा
कवर दम धरू. म्हातारपणात पोरं जर झाले तेव्हा शोभणार आहेत का? हा शोभणार आहे का? ते आईबाप म्हणते आपल्याला का आजी आजोबा म्हणते सांग बरं? आणि मला काय वाटतच नाही होईल म्हणून तुला पोरग होऊच शकत नाही तुला.
तुम्ही काय दुसरी सोबत तिकडे खुश राहताल, मी काय करू? माझे आयुष्य बरबाद होईल ना.
तू कशाला बराबर करून घेते आयुष्य? तू एक काम कर, तू बन ना एखादा नवरा बघ दुसरा, तू लग्न करून टाक आणि मी बायको करतो. हा
तुम्हाला काय वाटतं स्वतःच्या बायकोला म्हणताय दुसरा नवरा कर म्हणून? बरोबर आहे का नाही म्हणणार? तुम्हाला दुसरी बायको करायची आहे ना, त्यामुळे म्हणणारच तुम्ही.
अगं मग हे आहे ना प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार तसा. खरंच तू लग्न कर, मला काहीच प्रॉब्लेम नाही. हा आणि हे बघ मी आहे ना लग्न करणार आहे, तू खुश राहा मी खुश राहतो. हा
तुम्ही लग्न केल्यावर मी खुश राहू
मग काय प्रॉब्लेम मग?
एवढंच वाटतंय ना तुम्हाला? करा मग लग्न.
नाही तर एक काम कर मग, तू पण थांब इथं, मी बायको घेऊन येतो. तू नको जाऊ कुठं, थांब इथंच.
मी का राहू म्हणजे मी काय तुमची ब- दुसरी बायको बघत बसू का? मी नाही करत बसणार तिचं, मी जाईल निघून इथून.
मग कशाला जाती?
मग काय करू तुमच्या सोबत राहून? तुम्हाला दुसरी बायको पाहिजे, मग मी पण करेन दुसरा नवरा, बस मग तसेच.
मग कर ना, मी तेच सांगतोय ना तुला, मला काही प्रॉब्लेम नाहीये. मी घेऊन येणार आहे माझी बायको माझी, मी लग्न करणार लवकरच आता.
हा करा लग्न, नका सांगू मला, मी पण जाते इथून, करते दुसरा नवरा.
हा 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 बघ जा.
हा चाललंच.
हे डोक्याला वायता की काय मी होयो, करावंच लागणार आहे आता. मम्मी पप्पाचं काय चुकत बरं, त्यांना वाट वाटतं नातू व्हावा. दुसरी बायको केली ना होईन मग पोरग लवकरच. बघतो काहीतरी.
झोपला का बाळ?
हा झोपलं, आता झोपून आले तर.
नाही नाही, त्याची काळजी घ्यावी लागेल बरं का आता.
हा तेच की.
आणि सगळे खुश झाले बरं का, बाळ झालं बाळ झालं, इतके फोन आले ना, सगळ्यांचे फोन आले.
हा तेच की.
तुझ्याकडच्या सगळ्यांना सांगितलं ना तू?
हो मी सगळ्यांना सांगितलं, माझ्या आत्याला, मामाला, मावशीला, सगळ्यांना सांगितलं.
हो. हां, काय म्हटले मग ते?
वा चांगलं झालं म्हटलं, खूप भारी.
आणि आता उद्या तिकडे पेढे घेऊन जा, आता मीच जातो नाही तिकडे, की तूच जा.
नाही नाही तुम्ही जाता, मी कसं जाणार बाळ घरात.
बरं, हां, मीच मी पेढे घेऊन जातो तिकडे.
हा तेच की. अरे मी तर सगळ्यांना सांगितलं हाय का नाही, पण एक जणाला सांगितलंच नाही मी, माझ्या पहिल्या नवऱ्याला.
काय झालं? हां, कोणाला सांग की मग, त्याच्यात काय आनंदाची बातमी आहे ना.
हा
हा, वाटलं त्याला पेढे घेऊन जा म्हणा.
त्याला तर पहिलं सांगावं लागल, मला लय बोलला होता तो.
कर फोन कर, आत्ताच फोन कर, दे ना आनंदाची बातमी त्याला.
हा
हिचा कशाला फोन आला आता? हा हॅलो,
मला पोरगा झाला, पोरगा. हा
ख खरं काय खुश खबर?
तुम्ही म्हणत होते ना लय मला वानजुटी, तुला पोरग होणार नाही, होणार नाही, काय नाही होणार, झालं बघा.
वा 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 वा, लय भारी झालं, लय भारी. हा हा हा, येतो भेटायला येतो पोराला मी उद्याच.
आता पेढे वाटा म्हणा तुम्हीच.
आता पेढे वाटा तुम्ही, पेढे.
हा हा, जमन जमन जमन. आ पेढे वाटतो, अख्ख्या गावाला पेढे वाटतो मी.
समजलं का दोष कोणा ते, तुमच्या ते की माझ्या ते?
अरे प्रत्येक वेळेस बाहेरच दोष देतात हे लोक, माहिती का?
मग मला नाव ठेवत होते, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून, सवय झाली ना तुम्हाला.
आणि त्यांच्या आई वडिलांचं सांग ना, ते पण त्रास द्यायचे ना
हा तुमच्या आई बापाला पण सांगा, म्हणव तिला पोरग झालं पोरग, समजलं का? वंशाला दिवा दिला तिने. हा येतो उद्या पेढे घेऊन.
हा ठेवू का?
तुला.
मग तुम्हाला
आणि त्यांनीच लग्न करायला लावलं ना तुला दुसरं,
हो तोच बोलला मला दुसरं लग्न कर. आता मी पण खुश आहे खूप.
आणि त्यांनी केलं लग्न.
हा बरं झालं, काय फायदा नव्हता मला त्यापासून, पोरग पण नव्हतं.
तर मग तेच ना, त्याच्याच सल्ल्यानं केलं ना, आपल्या इकडे चांगलं झालं.
मला खुशाल नाव ठेवायचं, त्याची आई बाप आणि तो पण वांजुटी म्हणायचं मला.
हा नाही आता चांग बरोबर आहे, आता चांगली जिरली ना त्याची, अशीच अशी जिरायला पाहिजे.
मग
बरं झालं फोन केला त्याला, म्हणून तर म्हटलं कोणाला फोन करायचं राहिलं का, आता आठवण आली तुला, बरं झालं.
हा तेच. अहो तुम्हाला माहिती का, त्यांनी पण बायको केलती, पण त्यांना काही अजून पोर होईना.
हा हा, दोष त्याच्यातच होता, मी खरं सांगतो. आता त्याला बरं झालं जिरवली.
मग लय हाऊस दुसरी बायको करायची, एवढी मी चांगली होते, नांदत होते, एवढं सगळं असून सुद्धा. पण खरं सांगू का, मला वाटत होतं दोष माझ्यातच आहे, पण आता मला माहितीये दोष माझ्यात नाहीये.
हम्म.
मी लय खुश आहे माहितीये का?
नाही तर मी काय करतो आता, ऑर्डर बुक करतो डायरेक्ट त्याच्या ऑर्डर पेढे पाठवतो ते एक किलो तुझ्या नावाने, त्याची फुल जळेल माहिती का?
हा जम. हा हो तेच की.
अगं बाळाचा आवाज येतोय का?
हा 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 चल.
बघू चल.
वा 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 वा, ए आनंद माझ्या पोटामध्ये मायना मायना, आनंद माझ्या पोटामध्ये, ए
अरे काय झालं?
काय रे,
पोटात आनंद मायना माझ्या, मी बाबा झालो,
काय झालं काय बाबा?
काय झालं?
माय बायकोला पोरग झालं.
अरे ते बायको सकाळपर्यंत चांगली होती, तिला कुठं काय पो दिवस नाही राहिले काय नाही, कुठं पोरगा आलं?
ह्या बायकोला नाही,
अचानक
हा
पहिल्या बायकोला.
पहिला
हा का? अरे वा, अरे पण ते पहिल्या बायकोला झालं.
नाच,
तिच्या नवऱ्या कोण झालं ना?
हा
पण ती माझी बायको आहे ना. नाचा नाचा तुम्ही, नाचा नाचा नाचा.
अरे पहिले काय पोरं रे?
पागल पोरग आहे रे. अरे देवा काय करावं हे पोरग. अरे झालं ना आता ते जाऊ दे ना, ते, ते त्याला झालं, ते तुला झालं का?
बायको माझी ना, माझ्या बायकोला झालं ना,
अरे
अरे पण ती बायको होती तुझी, आता ती दुसऱ्याची बायको आहे.
तिला आनंद झाला, मला लय आनंद झाला. आ
पण तिने नवरा केला तर नवऱ्यापासून झाला ना तिला.
पण तुला काऊन झालं नाही अजून?
होऊ द्या, कोणा कुठं होऊ द्या, मला काय प्रॉब्लेम नाही.
अरे पण तुझ्या आई त्या बायकोला काऊन झालं नाही अजून?
अच्छा होईन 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 तर होईन.
कधी? मग तो पहिलीला पहिलीला तो असंच केलं ना.
तुम्हाला
एक काम कर, तू हिचं बी दुसरीकडे लग्न लावून दे,
तुम्हाला
अन तो कोण पोर आणेल ती?
तिला बी होईन. हा
तुम्हाला आनंद नाही झाला?
हा
लय आनंद झाला.
मी तुम्हाला सांगतो आता एक क्विंटल पेढे वाटणार आहे अख्ख्या गावात.
काय ते रे,
एक क्विंटल.
पंगत घालायची गावात, पंगत.
काय ते
पोरग झालं मला, पोरग, माझ्या बायकोला पोरग झालं,
तुला? अरे वा वा वा,
माझ्या बायकोला, मला नाही.
नातू झाला तुम्हाला, नातू नातू नातू.
यो, या असे लोक, या असे लोक.
द्या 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 पेढे आणायला पाहिजे, द्या.
घ्या घ्या, भेटू घ्या, भेटू घ्या. नातू जा, आनंद वाढतो, आनंद वाढतो.
अरे बस भाऊ,
तिकडे ना, तिकडे नका जाऊ.
काय
नाचा नाचा. होय होय, शिट्टी कुठून वाजू राहिली? ओ मामा खालून कपू वरून. ओ
अरे काय चालवलं येडे चाळे, मला हे फरक पडला काय?
तुला या पोराच्या डोक्यात फरक पडत चालला. हा
कस काय
अरे तिला झालं, तू तुला पोर सोडवायचं काहीतरी बघ.
हं?
हो, झालं ना, मला झालं आता ते.
अरे नरपाळ्या,
कशावर तुला झालं?
पा पाणी
बाबूराव मी काय तो त्या पुढे घेऊन या परत.
कशाला त्या पोराचं पोरग घेऊन यायचं का? ते लोक हाणायचे का तुम्हाला?
म्हणजे तो पोर आता ते का उघड्यावर टाकायचं ते पोर?
येईन ना ती, येईन येईन.
कशाला तू का डोक्यावर पडेल का रे?
आणि ही केली आता ही केली ती.
हा नाही आता हिला नका काय ना पोरग, हिला नका काय ना, ते आपलं.
हा
अयो
अरे येड्या, ते त्या पोराचं पोरग आहे ते का तुझं आहे का?
हा काही डोक्यात फरक नाही तुला?
येड्या आवल्यात.
पण ती तिला जर घेऊन आलो, माझी बायको जर आली ते मग आपलंच झालं ना.
हॅलो, अय तुमच्या गावामध्ये सांगा सुहासला मुलगा झाला म्हणून.
<laughs>
सांगा सांगा, दोन चार गावात सांगा.
पंगत घाला पंगत,
आज ज्याच्या त्या गावाची त्यांना पंधरा सगळे फोटो ट्रॅक्टरचा ठेवा.
सगळ्या गावात नाही, आपल्या गावात फक्त.
आपल्या गावात दुसऱ्या गावात ज्याच्या त्या पद्धतीने घाला.
बर
हा
अरे मला एक सांगा, तुम्ही दोघं सायको आहे का रे? हा ते त्या पोरामुळे त्या पोरीला पोरग झालं, तुझ्यामुळे नाही झालं.
काय सांगू?
तू तुझ्या हायती बायको कडे तिला पोरग व्हायना नाही
नाही पण बायको तिची आहे ना.
हा.
होती आता बाई.
फारकत झाली तिची.
पण तिला काय काय फोन केला मग लगेच?
फोन केला हा. तीन.
तिने हे सांगायला फोन केला असेल का तुमच्यात काहीतरी कमी आहे, मला इकडे पोरग झालं.
काय झालं? हा, तिच्यात दोष नव्हता असं तिला म्हणायचं होतं.
हा कळालं का?
बरं मी काय तो दोन पोरं झाले की एक तुम्हाला घेऊन या.
हं?
हा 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 हा, हा.
एक त्यांना, एक त्यांना, एक तुम्हाला.
जमन जमन. पहिलं मी घेऊन येणार आहे, दुसरं तुम्ही.
हा हा काही करा तिकडे, काय काय.
हा, दुसरं तुम्हाला झालं तुम्हालाच ठेवा.
हा हा
हा.
याला आहे ना, याला मेंटल हॉस्पिटल मध्ये नेऊन घाला,
तुम्हाला लक लागू.
नाही नाही,
नाही तर याच्या पै गावातले लोक आपल्याला हाणतील. चला आपल्या घरात लय लय आनंद झाला.
तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. हे करा,
अरे बघा लोकांच्या हातो का सांभाळायला
मी काय तो ए सुहास,
शिरा करा, शिरा, गोड शिरा.
तो दम नाही का?
ए.
हा? काय काय?
काय बोलत हो?
बरोबर आहे ना का ते लोकांचे.
असे शब्द नका वापरू.
तुझ्या आई बापाच्या मनात नव्हतं का तुझा परपंच वाढावा म्हणून?
हा,
हा ते ते दुःखी झाले, दुःखी आनंद.
ते तिला तिला नाव ठेवायची ये, नाव ठेवायचे.
हा नाही तिला येडं पोर झालं असतं.
पण झालं नाही पोरग तिला, शेवट झालं नाही, तिच्यात काही दोष नव्हता.
झालं झालं, कल्याण झालं, कल्याण झालं. नाही सम.
अरे दलिंदर, तिच्यात दोषच नव्हता, दोष तुझ्यामध्ये होता.
हा
हा,
हा ती तिने तिकडे नवरा केला ना, बरं पोरं आले तुला, तुझ्याकडे होते तोपर्यंत का बरं नाही झाले?
हा.
हा हा
तरी आपण याला बरं होतो दवा- दवाखान्यात जाय, चेकिंग करून पाय. हा,
नाही दोष नाही, काय नाही माझ्यात दोष,
बधीर. मग काहून दुसऱ्या बायकोला काही वाईन नाही तुझ्या अजून?
ते तिच्यात दोष असन. हा हा,
तर आता हिच्यात दोष.
हा मग.
दुस- माझ्या दुसऱ्या बायकोत दोष आहे, माझ्यात नाहीये, माझ्यात नाहीये.
ये परिणाम मेंटल होईल काय दिवसानं.
भाऊ चालते
चालू दे भाऊ, तो चालू दे.
हो, हे करा ना, गुलाबजामुन करा जा मम्मी.
हा
कारण तूच वाट, तुलाच हौस आहे लई,
नाही.
हा, तो शिरप्या आणि तू, तुम्ही दोघं खा.
आम्हाला हौस नाही. तू संडा हिंड आणि लोकांच्या ज्ञान बोकंडी बसायला.
बरं मी काय म्हणतो, आपण सगळ्या गावात आमंत्रण देऊ का संध्याकाळी जावायला आपल्या घरी?
हा, लगेच चला, लगेच चला.
हा चल. हा म्हणजे चला मला स्वयंपाक करून हा चल चल.
हा का नाही, पोरस तोंड बघायला जाऊ एकदा, चला. हा, पोरस तोंड त्याला मी घेतो खुळखुळा, अं, त्याला हे घेतो, झबलं बिबलं घेतो एखादं.
हा, फोटो काढून आणू.
हा चल.
हा चल चल.